लातूर युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत मित्र देशात आयुष्यमान भारत ही योजना आरोग्यासाठी फार उपयुक्त आहे याची माहिती देण्यासाठी आयुष्यमान भारत योजनेचे प्रमुख ओमप्रकाश शेटे सर आपल्या सोबत आहेत जाणून घेऊया आपण आयुष्यमान भारत योजना नेमकी काय आहे भारत योजनेतील लाभार्थ्यांना नवीन शासन निर्णयानुसार लाभ देण्यासाठी आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र नावाची समिती स्थापन करण्यात आली दोन नोव्हेंबरला आणि अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसला ला हा जी आर काढण्यात आला आहे यामध्ये केंद्राचे साठ टक्के आणि स्टेटचे चाळीस टक्के निधीची कमतरता नाहीये कमतरता मानसिकतेची आपल्याला काम करावं लागणार आहे त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये प्रॅक्टिकली सर्व रुग्णांना लाभ देण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी त्यांच्या अडचणी भौगोलिक परिस्थितीनुसार बदलतात गोंदियापासून मी सुरुवात केली सिंधुदुर्गपर्यंत जाणार आहे अडचणी समजत असताना प्रत्येक ठिकाणी मी फिरत आहे त्या त्या ठिकाणी कार्डच्याबद्दल वितरणाच्या ज्या तक्रारी आहेत त्या, त्या तक्रारी दूर करून त्याही पॅकेज वाढीच्या संदर्भामध्ये रुग्णालयाच्या अडचणी आहेत त्या सगळ्या दूर करत लोकांचे पैसे घेतले जाऊ नयेत याकरिता मी जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये फिरत आहे आज लातूरला आलो आहे लातूरमध्ये अठ्ठावीस टक्के कार्ड जनरेट झालेले आहेत अर्थात बहात्तर टक्के कार्ड जनरेट करायचं राहिले रामदास कोकरे हे जे आहेत अधिकारी त्यांच्या समिती करून नगरपालिका नगरपंचायत महानगरपालिका आणि जिल्हा परिषदची यंत्रणा यांनी सगळ्यांनी ये एकत्रित येऊन एक कमिटी स्थापन करण्यात आली आणि या समितीच्या मार्फत एक महिन्याच्या मध्ये हे टार्गेट ठेवण्यात आलेले प्रत्येक सी एस सी सेंटरच्या संदर्भात मी नाराजी व्यक्त केली अकराशे अडतीस सी एस सी सेंटरनी लॉग इन आय डी क्रिएट केला पण दोनशे बत्तीस लॉग इन आय त्यामध्ये सध्या कार्यरत आहेत त्यामुळं त्यांना तंबीयुक्त समज देण्यात आली मान्य जिल्हाधिकारी यांनी देखील त्यांना अगदी तंबी दिलेली आहे इशारा दिलेला आहे त्यामुळं मला वाटतं आगामी काळामध्ये खूप चांगलं काम होईल आता महाराष्ट्रामध्ये एक हजार रुग्णालय एम पॅनएल आहेत आणि लातूर जिल्ह्यामध्ये फक्त चौदा हॉस्पिटल एम्पॅन एल आहेत त्यामुळं जास्तीत जास्त हॉस्पिटल निर् एम करण्याचा निर्णय सरकारचा आहे त्या अनुषंगाने आणखीन तीनशे पन्नास हॉस्पिटल या योजनेमध्ये एम करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे या ठिकाणी पाच हॉस्पिटलनी यापूर्वीच ऍप्लिकेशन केलेलं आहे त्यांना देखील त्यांचं ऑडिट करून एम करण्यासाठी निर्णय आजच्या घेण्यात आलेला आहे आयुष्मानचं काम करतोय आकडेवारी ही सर्व त्यामुळे मी आजचा जो अभ्यास आहे माझा तो केवळ आयुष्मान योजनेच्या विषय कारण त्यावेळेस जे केलं सहाशे कोटी रुपये आपण सीम रिलीफ फंडमधून दिले आणि बाराशे अकरा कोटी चॅरिटी मोठा इम्प्लिमेंट केला होता म्हणून मला वाटतं की मोठं काम झालं अठराशे कोटी रुपये आता त्याला चार वर्ष झाले त्यामुळे इंडिव्हिज्युअल आकडे त्यावेळेचे नाही परंतु रुपई या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहोत शेचाळीस कोटी रुपये ह्या वर्षामध्ये आम्ही मधून आणि महात्मा फुलेतून आता युटिलाईज केलेल्या या वर्षी अठरा हजारच्या आसपास सर्जरी झाल्या तिथं सगळ्या झालं